ब्राझीलमध्ये बेलेम इथं सुरू असलेल्या संयुक्त राष्ट्रांच्या कॉप थर्टी या हवामान विषयक परिषदेत जागतिक नेत्यांनी कॉप थर्टी हवामान कराराला मान्यता दिली आहे. या परिषदेत दोन आठवडे सखोल विचारमंथन झाल्यावर काल रात्री या परिषदेचा समारोप होत असताना या कराराला मान्यता देण्यात आली. मात्र करारात जीवाश्म इंधनांचा वापर थांबवण्याच्या मुद्द्याचा समावेश करण्यात आलेला नाही. या मुद्द्यावर या परिषदेतल्या चर्चेदरम्यान मतभिन्नता पाहायला मिळाली. हवामान विषयक व्यापार तफावतीचा आढावा आणि विकसनशील देशांना देण्यात येणार असलेल्या निधीमध्ये तिप्पट वाढ या मुद्द्यांचा या करारात समावेश आहे. जगभरात हवामान बदलाला प्रतिबंध करण्यासाठी होणाऱ्या उपाययोजना अधिक गतिमान करण्याचं आवाहन या करारात करण्यात आलं आहे, जेणेकरून जागतिक उष्म्यामध्ये भर घालणारी तापमानवाढ एक पूर्णांक पाच दशांश सेल्सिअस इतकी मर्यादित ठेवणं शक्य होईल. पॅरिस करारामध्ये निर्धारित करण्यात आलेलं हे लक्ष्य आपल्या आवाक्यात ठेवण्यावर या करारात भर देण्यात आला आहे. जागतिक नेत्यांनी या कराराचं स्वागत केलं असलं तरी त्याबाबत मिश्र प्रतिक्रिया देखील उमटत आहेत. विशेषतः तेल उत्पादक देशांकडून आणि खनिज तेल, वायू आणि कोळसा यावर अवलंबून असलेल्या देशांकडून जीवाश्म इंधनाच्या वापरात कपात करण्याच्या सूचनेला विरोध केला जात आहे.